काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा चौदा मार्चला nashik जिल्ह्यात दाखल होणार आहे. भारत जोडो यात्रा सध्या मध्य प्रदेशमध्ये पोहोचली असून तेरा मार्चला ती मालेगावमध्ये दाखल होणार आहे. मालेगाव नंतर ही यात्रा निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत शहरामध्ये चौदा मार्चला दाखल होणार असून पिंपळगाव बसवंत शहरातील वणी चौफुली ते ओझर दरम्यान राहुल गांधी रोड शो करणार असल्याची माहिती काँग्रेसचे निफाड तालुका अध्यक्ष विजय जाधव यांनी दिली आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील निफाड फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शाहू महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी राहुल गांधी थांबणार असून त्यानंतर ही यात्रा पिंपळगाव टोल मार्गे ओझरकडे प्रस्थान करत भोजनासाठी काँग्रेस नेते शरद आहेर यांच्याकडे थांबणार आहे. यानंतर nashik शहरामध्ये देखील शालिमार दरम्यान मोठा रोड शो राहुल गांधी यांचा होणार आहे. दरम्यान या यात्रेसाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला असून या यात्रेची समाप्ती मुंबई या ठिकाणी होणार आहे. Baswant N H three Digital, Pimpalgaon.